आणि बँका ज्या आहेत या सगळ्या प्रतिनिधींना मी बोलवलं होतं. आपल्या जिल्ह्यामध्ये 16 मायक्रो फायनान्स कंपन्या काम करतात आणि जिल्ह्यातल्या असंख्य महिलांनी माझ्याकडे तक्रार केली होती की 30,000, 20,000, 40,000 कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत. तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री 8-9 वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. तर आज एक धोरणात्मक निर्णय असा घेतला की रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 3 तारखेला या मायक्रो फायनान्सिंग कंपन्या ज्या आहेत त्यांना कंट्रोल करणारी जी अपेक्स बॉडी आहे त्या अपेक्स बॉडीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल. वन टाईम सेटलमेंटचं धोरण स्वीकारलं जाईल आणि ज्या महिलांनी 20,000, 30,000, एका महिलेने तर सांगितलं मी 2 लाखाचं कर्ज घेतलं होतं, 2,85,000 रुपये भरले तरीसुद्धा अजून 1.75 लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट FIR दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं 3 तारखेला कारवाई होईल. ही एक बैठक होती. 100 डेज प्रोग्राम आम्ही जो शासनामार्फत केला होता त्याच्या रिव्ह्यूची देखील बैठक होती. तिसरी बैठक होती क्रीडा संकुल जे आपलं आता बांधकाम सुरू आहे त्या बांधकामासाठी ॲडिशनल जे 6.5 कोटी रुपये पाहिजे होते ते 6.5 कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय आजच्या समितीच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आहे. नाही, शासनाने दिले संकुल आणि तालुका क्रीडा संकुल हे एकत्र करायचं ठरलं आणि महाराष्ट्रातला पहिला मल्टीपर्पज हॉल, त्याच्यामध्ये कबड्डी खेळलं जाईल, त्याच्यामध्ये कळंबट्यांचं खो खो खेळलं जाईल, त्याच्यामध्ये बॅडमिंटन खेळलं जाईल, त्याच्यामध्ये अंडरआर्म क्रिकेट देखील खेळलं जाईल. अशा पद्धतीचा मल्टीपर्पज हॉल हा रत्नागिरीमध्ये होतोय. त्याचं 75% काम हे पूर्ण झालेलं आहे. ते बाकी संकुल जे इकडचं आहे, अजून एक निर्णय घेतला की जे स्विमिंग पूल आहेत, नव्याने स्विमिंग पूल होत आहेत, बॅडमिंटन कोर्ट होत आहेत, तर ही शेअरिंगवर चालवायला द्यावी अशा पद्धतीचं मॉडेल आम्ही तयार करतो. कारण 2,000 रुपयामध्ये हे कोर्ट घेतलं जातं आणि तिथं शिकवणारी लोक 60-60, 70-70 हजार रुपये कमवत आहेत. तर त्याच्यामुळे हे धोरण आज आम्ही स्वीकारले शेअरिंगवर, मग स्विमिंग पूल असेल किंवा त्या सगळ्या बाबतीत. तर ती एक बैठक होती. पण सगळी आता आपल्याकडे बॅडमिंटनमध्ये ते दोघं होते, त्यांच्यामध्ये वाद होता, तो आम्ही मिटवला होता. त्याच्यामुळे 22 लाख रुपये जे थकीत होते ते आता भरण्याचा निर्णय त्यांना कन्सेशन रेटमध्ये देऊन तो देखील आपण करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अनेक ठिकाणी स्टेडियमवर गेल्यानंतर, म्हणजे नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर गेल्यानंतर नाईट क्रिकेटसाठी जे लॅम्प लावले जातात तो देखील लॅम्प लावायचा निर्णय आपल्या स्टेडियमवर आजच्या बैठकीमध्ये घेतला आहे आणि फक्त एक्सक्लुझिव्ह क्रिकेटसाठीच ते आता वापरलं जाईल अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतला.
लॅम्प ना सर, म्हणजे दिवे.
लॅम्पच्या प्रोग्राममध्ये दोन महत्त्वाचे निर्णय होते की पोलीस स्टेशन स्मार्ट करावी, म्हणजे लॉ अँड ऑर्डर झाल्यानंतर पोलिसांना जे ट्रेनिंग होतं, पोलिसांसाठी जी आयुध आहेत ती कशा पद्धतीनं चांगल्या ठिकाणी ठेवली पाहिजेत, त्यांना ती हाताळता व्यवस्थित आली पाहिजेत, ह्या ज्या काही गृह खात्यानं सांगितलेले बाबी होत्या त्या देखील आपल्या जिल्ह्यानं पूर्ण केल्या. आपला जिल्हा त्याला आपण मराठीत असं म्हणूया सुखकारक
प्रगती.
जीवन त्याला नाव आहे, बरोबर ना? हां, सुखकारक जीवन नावाचा एक त्याच्यामध्ये आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माणसाला कार्यालयामध्ये आल्यानंतर सुखी होऊनच बाहेर गेलं पाहिजे अशा पद्धतीचा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आपण 99% काम केलं जिल्ह्यानं. काही काम राहिलं ते 15-20 दिवसामध्ये पूर्ण होईल, कारण 16 तारखेपर्यंतची मुदत आहे पहिल्या 100 दिवसाची, ती लेट होत आहे.
सगळ्या शासकीय कार्यालय की हां.
तर मग रेशन कार्डसाठी आता गावनिहाय कॅम्प घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. गावागावात जाऊन रेशन कार्डचा कॅम्प घ्यायचा.
रेशन कार्ड म्हणजे असे कोट्यावधी अर्ज येतात असं म्हणू शकतो आपण. काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या तरी अडचणी असतात, तर ते किती निकाली काढले गेलेत आणि किती होते असे प्रलंबित?
आणि कोट्यवधी नको, आपण हजारोच म्हणूया, कारण लोकसंख्या आपली 16 लाख रुपये आहे, 16 लाख आहे आणि कोट्यवधी म्हटलं तर बरोबर आहे.
पण एका
पण त्याच्यामध्ये आता मी जो रिव्ह्यू घेतला की लोकशाही दिनातलं 100% रिझल्ट आहे.
हं, हं,
त्याच्यानंतर स्थानिक लेवलला यांचे जे जनता दरबार होतात तहसीलदारांचे आणि ते पण 99 ते 100% पर्यंत आहे.
हं.
मुद्दा राहतो आपल्याकडचा 70B दाव्यांचा, तर त्याला पर्यायच असू शकत नाही, कारण ती 70Bचा दावा तहसीलदारकडे झाला तो प्रांताकडे येतो, प्रांताकडे झाला की ॲडिशनल कलेक्टरकडे येतो, ॲडिशनल कलेक्टरकडे झाला की कमिशनरकडे जातो, कमिशनरकडे झाला की राज्य शासनाकडे जातो, राज्य शासनाकडे झाला की हायकोर्टात जातो आणि हायकोर्टात झाला की सुप्रीम कोर्टात जातो.
70 बी दावा.
तो पण दावा घालण्याची नातू म्हातारे होतात. अशी
वेतनवाढ झाली आहे का विचार?
वेतनवाढ अचानक 32,000 रुपये झालेली आहे. याचं कारण असं आहे की मुंबई महानगरपालिका आणि रत्नागिरी नगरपालिका हे चुकून मॅच झालं आहे, त्याच्यामुळं जे काय त्याला म्हणतात किमान वेतन असतं ते 32,000 झालं.
किमान वेतन.
पण त्याच्यावर माझं आता प्रधान सचिवांशी बोलणं झालं, ते 2 दिवसामध्ये याच्यावर निर्णय घेऊन अवर्ग नगरपालिका पूर्वी जशी होतात तशी ठेवतात, त्याच्यामुळे ते बर्डन आपलं कमी होणार आहे. बैठक एवढ्यासाठीच घेतली होती की काही ठिकाणी मला असं जाणवलं की उदाहरणार्थ तारांगण 14 लोकं तिथं आहेत, तिथं 14 लोकांची आवश्यकताच नाही, त्याच्यासाठी ते आता रिव्ह्यू घेतल्यानंतर ते 5वर आलं. त्याच्यानंतर प्रमोद महाजन संकुल 7ची खरी आवश्यकताच नाही, तर ते मी 2-3वर आणलं. तर त्याचा रिव्ह्यू होतोय आणि मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यातनं किमान 100 लोकं कमी होतील.
400 फक्त
अच्छा, नाही, चांगलं काम
वही क्या साहब?
सफाई कामगाराच्या संदर्भात सर.
साहब वही क्या?
मायक्रो फायनान्सवर नियंत्रण जिल्हाधिकारी आणि लीड बँकेचं आहे. रिझर्व्ह बँकेची कंडिशन 23% व्याजाची ते 26% व्याजाची असताना काही मायक्रो फायनान्स कंपनीने 33% व्याज लावलेलं आहे. त्याच्यावर FIR दाखल करायच्या मी सूचना केलेल्या आहेत.
कशावरून हे मायक्रो लोकांनी तक्रारी आपल्याकडे येतात?
तर तक्रारी आल्या ना, पण मी तुम्हाला आश्चर्यकारक एक सांगतो की माझ्या जिल्ह्यामध्ये 16 मायक्रो फायनान्स कंपनी काम करतायत हे 25 वर्षानंतर आज मला कळलं.
हो.
कदाचित माझं हे म्हणजे अपयश असेल, पण 20,000पासून ते 40,000पर्यंत आणि 40,000पासून ते 2 लाखापर्यंतचा टप्पा आहे त्यांच्या कर्जाचा. आणि 40,000 रुपये तुम्ही सगळे भरले, त्याच्यावर 20,000 रुपये जरी भरले तरी त्यांचं लोन परत 40,000 रुपये दिसतं. त्याच्यामुळे मी त्यांना स्पष्ट
बापरे!
पठाणी वसुली पठाण
सांगितलेलं आहे. हां, बजाज फायनान्स यांनी उद्या जर गाड्या बिड्या रात्रीच्या ओढून आणण्याचा प्रयत्न केला तर FIR दाखल करून त्यांना कुठच्याही परिस्थितीमध्ये जेलमध्ये टाकावं, कारण ही दादागिरी नाही.
रात्री रोड वाटाणे ना.
पैसे द्यायचे आहेत हे पण सांगितलं महिलांना मी स्पष्ट. आज मी मिटिंग घेतो याचा अर्थ पैसे तुम्ही द्यायचे नाही त्याच्यातलं नाही, तुम्ही पैसे घेतले, त्यांचे पैसे तुम्ही घेतलेले दिले पाहिजे, तो प्रश्न येत नाही,
हां, घेतली द्यायला. बरोबर.
बरं.
पण दादागिरी करू नये. आणि तिसरा महत्त्वाची जी चर्चा झाली ती म्हणजे ड्रग्सवर. ज्या पद्धतीनं ड्रग्सचा विळखा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाढतोय त्याचा रत्नागिरी देखील हा एक भाग आहे. मी SPना क्लिअर कट पेट्रोलिंगच्या सूचना दिलेल्या आहेत आणि कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. इथं जात धर्म पंथ बघायचा नाही, जे कोण ह्याच्यामध्ये विक्री करत असतील त्यांना उचलून आत टाकावं आणि 8 ते 10 लोकांची जी लिस्ट आता फायनल झाली त्यांना डायरेक्ट 4 दिवसामध्ये तडीपार करावं अशा सूचना दिलेल्या आहेत. झाली होती तेव्हा अडऱ्या नामक एक
शेख ॲड्रेस शेख आमच्या.
हां त्याच्यानंतर निधन झालं, पण त्याला देखील उचलून आत टाकलेलं होतं पोलिसांनी.
हं.
आणि मी आत्ताच कुलकर्णींना सांगितलं SPना की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे अशा पद्धतीनं कारवाई करा. पक्ष बिक्ष जात धर्म काय बघायचा नाही, असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि म्हणून जे प्रस्ताव ड्रग्समधले 7 ते प्रस्तावित करताय त्या सातीच्या साती लोकांना तडीपार करण्याची मी सूचना केलेली आहे.
हे.